तर दुधासारख्या एकदम पांढऱ्या सफेद आणि एकदम मोकळ्या सळसळीत अशा शेवया आपण घरच्या घरी तयार केलेल्या आहेत आणि एकदम सोप्या अशा पद्धतीने गव्हाला पाणी ल न लावता, सुजी न काढता किंवा रवा न काढता आपण या शेवया कशा तयार केल्यात तर हे आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर करूया व्हिडिओला सुरुवात. तर स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तर आज आपण गव्हाला पाणी न लावता किंवा त्याची सोजी न काढता, चाळगाळ न करता एकदम सोप्या पद्धतीने शेवया कशा करणार आहोत तर हे आपण आता पाहणार आहोत. तर यामध्ये मी घेतलेले आहे गव्हाचं पीठ एक किलो आणि एक किलो जरासा जाडसर रवा. तर हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आणि मग आपण करणार आहोत याच्या शेवया.
तर मैत्रिणींनो, शेवया करण्यासाठी आपण घेतलेलं आहे गव्हाचं पीठ एक किलो आणि रवा, जर असा ठोसर जो रवा असतो ना असा, तर हा रवा घेतलेला आहे आपण एक किलो. तर निम्म्या निम्म्या प्रमाणामध्ये हे घेतलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित असं कालवून घेऊ. तर एकदम सोप्या पद्धतीने या शेवया आपल्याला करायच्या आहेत घरच्या घरी. तर हे योग्य प्रमाण आहे एकदम एक किलो गरा आणि एक किलो गव्हाचं पीठ. तर आपण गिरणीमध्ये एकदम बारीकसं पीठ दळून आणतो ना आणि सोजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं पीठ आणि त्यामध्ये अशा पद्धतीने हा रवा कालवून घ्यायचा. तर आता ह्या घरगुती शेवया छान होतात. आम्ही दरवर्षी या शेवया करत असतो. तर दरवर्षी आम्ही शेवयाच्या गिरणीतून शेवया करून आणायचो, पण यावर्षी आम्ही आता घरी करणार आहोत. तर आता मीठ घालायचे चवीनुसार यामध्ये आणि पीठ आहे ना मळताना एकदम घट्ट असं गोळा मळायचा पिठाचा, निब्बर असं पीठ मळायचं शेवयाचं. तर आपल्याला गव्हाला पाणी न लावता, सुजी न काढता किंवा रवा न काढता आपल्याला ह्या शेवया एकदम सोप्या पद्धतीने करता येतात आणि घरच्या घरी पण आपल्याला ह्या शेवया करता येतात. तर आता चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मी आता पीठ मळून घेते. असं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ आहे ना एकदम घट्ट असं गोळा मळून घ्यायचा आहे. तर मशीनमध्ये आपण जेव्हा शेवया करतो ना तर तिथं तर एकदम थोडंसं पाण्याचं फक्त शिपका देतात, पण आता आपल्याला आपल्या घरच्या सोऱ्यावर करायच्या आहेत या शेवया. तर आपण थोडं चांगलं पीठ मळून घेऊ आणि मग करू शेवया.
असा घट्टसर गोळा आपण मळून घेतलाय आणि याच्यावर आहे ना झाकण ठेवून देऊ, असं कापड टाकू आणि आता आपण मशीन बांधून घेऊ शेवायचं. जो सोऱ्या आहे ना तो बांधून घेऊ. तर अशा पद्धतीने हा सोऱ्या आपण बांधलेला आहे शेवयाचा. तर याला थोडंसं गोडं तेल लावून घ्यायचं आणि सुरू करायचं शेवया करायला.
घट्टसर पीठ मळलं ना तर आपल्याला जास्त असं फॅनची गरज लागत नाही. तर आपला हॉलमध्ये जो फॅन आहे ना वर, तर त्यावरच या शेवया एकदम सुकून जातात खाली येऊपर्यंत. तर आम्ही अगोदर या शेवया ना ताटावरच चाळून घेतल्या, परातीवर, मोठ्या मोठ्या भांड्यावर चाळून घेतल्या. पण या वाळू घालायला पुन्हा पुन्हा बाहेर जावं लागायचं. तर मग पुन्हा एक आयडिया केली आम्ही, पेपर अंथरला खाली आणि पेपरवर शेवया टाकायला सुरुवात केली. तर ती खूप इझिली अशी आयडिया वाटली, तर आम्ही पेपरवरच सर्व शेवया टाकून घेतल्या छान अशा. तर या अशा पद्धतीने पेपर हवेला खाली टाकले आणि या शेवया इझिली अशा याच्यावर पसरून घेतल्या. तर खूप छान आयडिया आहे ही पेपरवर शेवयाची. आणि फॅन खाली हे पेपर टाकून दिले तर खूप सुंदर पद्धतीने आपल्या या शेवया तयार झालेल्या आहेत. तर आम्ही एक तासामध्ये दोन किलोच्या शेवया करून घेतल्या दोघींनी. आपण आपल्या किचनमध्ये कधीही घरच्या घरी खाद्यपदार्थ तयार करायचे असतात, तर लहान मुलांनाही आपल्या घरचेच पदार्थ द्यायचे असतात. तर आपण जेव्हा विकत पदार्थ घेतो किंवा दुसरीकडून पदार्थ तयार करून घेतो तर स्वच्छतेची आपल्याला हमी नसते आणि त्यामध्ये कोणते पदार्थ मिसळले जातात किंवा विकत घेतलेल्या पदार्थामध्ये काय असतं हे आपल्याला नक्की माहिती नसतं. पण आपण आपल्या किचनमध्ये जे पदार्थ तयार करतो ते आपण प्रेमानं, मायेनं आणि त्यामध्ये त्यामध्ये आपण काय घातलेलं आहे, किती प्रमाण घातलेलं आहे हे सर्व आपल्याला माहीत असतं. आणि हे पदार्थ आपल्या मुलांसाठी किती पौष्टिक आहेत हेही आपल्याला माहीत असतं. तर आपण अशा पद्धतीने या शेवया घरच्या घरी एकदम इझिली अशा करू शकतो. तर आम्ही दोघींनीही अशा पद्धतीने या शेवया घरच्या घरी करून घेतल्या. तर बाहेर बाज अंथरलेली आहे आणि बाजेवर आपण या शेवयानंतर नेऊन टाकणार आहोत. तर आता भरपूर असे पेपर अंथरलेले आहेत. तर पेपरवर शेवया आपल्याला शेवया पूर्ण करेपर्यंत पेपरवरच्या शेवया छान अशा सुकतात आणि छान अशा शेवया आपल्या तयार होतात. तर मैत्रिणींनो, एकदम सोपी अशी पद्धत आहे शेवया करण्याची आणि आपल्याला गव्हाला पाणी लावायचं नाही किंवा त्यामध्ये रवा काढायचा नाही, सुजी काढायची नाही. तर हे सर्व कष्ट आपले वाचतात आणि अशा छान अशा शेवया आपल्या तयार होतात.
तर नक्की करून पहा, एकदम सोपी अशी पद्धत आहे. तर आम्ही दरवर्षी याच पद्धतीने शेवया करत असतो, पण वेळ भेटत नव्हता, त्यामुळं आम्ही दोन वर्ष गिरणीतून शेवया करून आणल्या, पण त्याला आहे ना थोडेसे जाळे लागायचे, तर त्यामुळं आम्हाला तेही आवडलं नाही. तर आम्ही यावर्षी घरीच शेवया तयार केल्या. तर तुम्हाला कसं वाटतं आणि तुमचा अनुभव काय आहे? बाहेरून शेवया करून आणल्या तर त्याला जाळे लागतात का तुमच्या शेवयाला? तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अशा पद्धतीने ह्या शेवयाही तयार करून पहा, एकदम सोपी पद्धत आहे ही आणि आपल्या मुलांना, घरातल्या माणसांना नक्की आवडतील या शेवया. तर यावर्षी नक्की करा या शेवया. तर आपण रोज दोन किलो पिठाचा उंडा मळला ना तर एक किंवा सव्वा तासामध्ये आपण दोघी जणी या शेवया करू शकतो. तर अशा पद्धतीने ज्योतीने आणि मीही या शेवया करून घेतलेल्या आहेत आणि छान पद्धतीने आमच्या शेवया झालेल्या आहेत तयार. तर आपण आता या शेवया बाहेर सुकायला घालूया आणि तुम्हाला दाखवते सुकल्यानंतर याचा आपण करणार आहोत मॅगी किंवा शेवयाचा भात, तर तेही तुम्हाला मी दाखवणार आहे.
तर अशा कागदावर शेवया वाळायला घातल्यामुळे एकदम इझिली झालं. तर पहा असा पेपर आहे ना आपल्याला काढून घेता येतो मस्त असं. आणि शेवया पण आपल्या एकदम सरळ सरळ अशा झाल्यात बघा, किती छान अशा शेवया झाल्यात. तर चांगलं असं ऊन देऊन घ्यायचं आणि वाळल्यानंतर आपण करू शेवयाचा भात. तर एकदम पिवळ्या धमक अशा शेवया आपल्या तयार झालेल्या आहेत.
सगळ्या शेवया खालचा जो पेपर आहे ना तो पटकन असा निघालेला आहे. तर हा पेपर ओला होता, या शेवया ओल्या होत्या त्यामुळं तो निघालेला नाही. आणि आपण आता पाहूया. तर आपल्या शेवया छान अशा वाळलेल्या आहेत आता आणि आपण आता करू याचा शेवयाचा भात. तर चला तर किचनमध्ये. तर पहा किती छान मॅगीसारख्या अशा शेवया आपल्या झालेल्या आहेत. आणि आपण याचे तिखट तिखट शेवयासुद्धा करू शकतो, गोड शेवया पण करू शकतो आणि उकळत्या पाण्यात टाकून शेवयाचा भातसुद्धा करू शकतो. तर आपण आता उकळत्या पाण्यात टाकून करणार आहोत शेवयाचा भात. तर हा सर्वांनाच आवडतो. तूप, साखर आणि दूध घेऊन खूप अप्रतिम असा लागतो. तर एकदम नवीन आणि सोप्या पद्धतीने आपण छान अशा शेवया घरच्या घरी तयार केलेल्या आहेत. तर आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा, भरभरून कमेंट करा आणि अशा शेवया या उन्हाळी कामामध्ये जरूर करून पहा. चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.